आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर पावसानं रविवारी रात्री पुन्हा एकदा अक्कलकोट तालुक्यातील सलगर व आसपासच्या परिसरात जोरदार हजेरी लावली. रात्री बारा वाजल्यापासून ते पहाटे चार वाजेपर्यंत सलगर, चिक्केहळ्ळी, भोसगे, तोरणी, सदलापूर तसंच सीमावर्ती कर्नाटकातील कामनहळ्ळी, भीमपूर, निंगदळ्ळी या गावात मुसळधार पाऊस कोसळला. या पावसामुळे तोरणी गावातील भोसगे ओढा तुडुंब वाहू लागला आणि आठ तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. परिणामी एका एस टी बससह अनेक वाहने अडकून पडली. सलगर येथील शेट्टीकव्वा ओढ्यावरूनही पाणी वाहू लागल्यामुळे संबंधित मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. पावसामुळे सोळा घरांमध्ये पाणी शिरले असून घरगुती साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सोमवारी रात्री एक वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत या घरांमध्ये पाणी साचले होते. त्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. या मुसळधार पावसामुळे शेती कामांमध्येही व्यत्यय निर्माण झाला असून शेतकऱ्यांच्या चिंतेत अधिक भर पडली आहे.